लय शांत आहे भैया.
आता ते हा सांग सांगायला
आदत एक फोंड झुपलेला आहे, टांग्याला झुपलेला. काय किंमत सांगा त्याची?
सांगायला 50 होईल ना कमी.
यावर कमी जादा होईल ना? ह्यो
हे चार जाते सगळ्या कामाला चालू
याची किंमत सगळ्या कामाला चालू आहे. यावर थोडंफार कमी जास्त.
आहे. 55.
55,000 का? यावर थोडंफार इकडे तिकडे होईल ना? ही जोड
जोड 140.
140 का? दाताला कसे आहेत?
4 4.
चार चार आहेत का? जुपणीला
दोन खांदे.
कमी जादा होते ना यावर थोडेफार?
हा, होते ना कमी.
हां. ह्यो
दोन दोन.
दोन दोन आहेत का? यांची किंमत
सांगायला आहे 75.
सांगायला 75, यावरात कमी जादा होईल. दाताला आदत का दोन दोन?
दोन दोन.
दोन दोन आहेत ना? ही
ते दोन दोन आहे.
हे पण दोन दोन आहेत का? कुठला शंकेश्वरचा माल आहे का सगळं?
शंकेश्वर.
जुपणीला मारीत बिरीत नाही ना?
मार्के नाही, काय नाही, जपून चालू.
हां, सगळ्या गॅरंटी तर राहते ना. मोबाईल नंबर सांगा.
98 50 12 44.
98 50 12 44 36.
काय?
किती बैल आहेत आज टोटल?
बैल 16.
16 बैल आहेत का? हे कसे आहेत दाताला?
4 10 6.
चार दात, सहा दात. यांची किंमत 1.35 काय?
1 35.
यावर कमी जादा होईल ना थोडीफार? मारीत नाहीत ना?
नाही नाही, गॅरंटी समजी.
सगळ्या गॅरंटी तर राहील.
समजा मार्केट चालायची गेलं.
जुपणीची गॅरंटी.
समजी जुगनी समजा शेतकऱ्याला.
शेतकऱ्याचा माल आहे का घेतल्या? हे जोड आहे कसं आहे?
4 10 6 हजार.
काळा आणि ढवळाचं का?
हा.
हां, यांची सगळ्या बोलीत जुप किंमत काय होईल यांची?
सब बोली समजी सर, शेतकऱ्याचा माल आहे बाजार. त्यांची 95.
95 का सांगायला? हे तांबडे कंचे आहेत? हे तांबडा जोड आहे का?
6 6 जाते.
यांची किंमत
त्यांची 1 5.
1,05,000 रुपये. यावर थोडंफार इकडे तिकडे होईल. ह्यो तांबडा,
6 6 जाते.
हे तांबडा आणि ढवळा जोड आहे का?
हा, पिवळे पिवळे दोन.
हां, यांची किंमत
त्यांची 21.
1,20,000. जुपणीला आणि का हे एकटा आहे का जोडी आहे?
दोन्ही खांदी समजी बोली. ही सुट्टा आहे.
सुट्टा. याची किंमत 60,000 का?
60,000.
दाताला
5 10.
मी सहा झाला समज. ह्यो
4 10.
त्याची किंमत?
जोडीची.
ती जोडी आहे का यांची?
त्यांची 1 5.
1,05,000. यावर कमी जादा होते ना?
हो.
ही जोड
6 6 जाती.
सहा सहा दात आहेत का?
हा.
यांची किंमत?
3, 4, 5.
1,05,000. यावर कमी जात होते ना? ह्यो एक.
ते 6
याची किंमत?
30.
30,000 का ह्याची?
35.
आणि ते पलीकडा तो गुलाल?
26.
26,000 का? मोबाईल नंबर सांगा.
9 लाख 500 496.
9011 500 496. कसं आहे दाताला हो?
जात नाही लावलं.
आदत आहे का?
हा, जोडी.
एकट्याचे जोडे? जोडे का? काय किंमत सांगते दोघाची?
मी सांगाल 85,000.
85,000. झुपलेले का?
कामाला गाडी झोपेल.
गाडीला चालू आहे समज. थोडंफार इकडे तिकडे होते ना.
होय ना.
त्यो
तो चार दात.
एकटाच आहे?
एकटाच.
झुपलेला ना कामाला?
हा, कामाला झोपलेलं.
किंमत काय सांगा त्याची?
मी सांगाल 35.
सांगायला 35. यावर थोडंफार कमी जादा करताना. ही जोड तुमची आहे का?
हा, चार चार दात.
यांची त्यांची किंमत?
चार चार दात. तीन सांगाल 90,000.
सांगायला 90,000. यावर थोडंफार इकडे तिकडं.
कमी जास्त.
झुपणीला क्लिअर आहेत ना एकदम?
दोन्ही खांदीला.
दोन्ही काय चालत आहेत. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8605 42 76 38.
8605 42 76 76 38.
76 38.
मला नेमकं तुम्हाला घ्याय वाटते का?
कसे तो दादाले?
चार चार जाते.
काय किंमत सांगा त्यांची?
55.
55. कुठं मागत आहेत काय?
45 ला.
45ला मागितले का त्यांनी?
दोन्ही जुपणी जापणी आहे सगळ्या.
सगळ्या बोलीत राहते ना?
हो, जुपायच्या, मारायच्या, झुल्या भरायच्या, सगळ्याच बोली. असे शेतकऱ्याच माल आहे.
शेतकऱ्याचं माल आहे का? कुठून आणली होती वासरं?
हे हल्लून आणलेले आहेत मातोरीचे. मातोरीचे वासरे.
मातुरीची आहेत का?
51,000 देऊन टाकू बाय.
वरले कोणचे आहेत आणखी?
वरले एक 4 10 6 हजार.
हे 4 10 6 हजार. यांची किंमत?
त्यांची किंमत 75,000.
75,000 का? हे बारकले?
ते बारकले आदत आहेत.
यांची किंमत?
त्यांची किंमत 45,000.
45,000 का?
हो, आदत आहे तुझी.
आदत आहेत का?
हो.
मोबाईल नंबर सांगा.
96 99 79 91 15.
96 99 79 91 15.
हो बाय, बरोबर आहे. कसे आहेत दादाले? आदत आहेत ना? घरचे आहेत का घेतलेले आहेत?
हा, घरची
घरच्या गायची आहेत का? काय किंमत सांगतो यांची?
40,000.
40,000 का जोडायची?
हा,
कुठलं आहे?
थाटेवाड.
थाटेवाडगावचं काय? किती महिने जास्त आहेत तरी?
दीड दीड वर्ष.
दीड दीड वर्षाचे आहेत का? मोबाईल नंबर सांग.
90 49 20 51 8.
90 49 20 51 78. याला उश का पुरुष
घाबरत होती.
घाबरत आहेत का? कसे आहेत दाताली? दोन दोन आहेत का? काय किंमत सांगा त्यांची?
सांगायला 80,000.
सांगायला 80,000. यावर कमी जादा होते ना? जुपणीला?
आहे ना.
मोबाईल नंबर सांगा.
95 52 91 43 63.
95 52 91 43 63. किती होते आज बैल?
12.
12 होते का? किती राहिले?
6.
6 राहिले का? 6 दिले का?
हा, आता दोन दात.
हे कसे दाताला? आता दोन दात. यांची किंमत?
सांगायला 85,000.
सांगायला 85. यावर कमी जादा होते ना?
हा, कोसा.
आदत कोणचा आहे? कसा का डावळ? कसा आदत आहे का? सगळ्या बोली तर अजून मारीत नाहीत ना?
हा, कामाच्या ह्याच्यात सगळे अजिबात नाही.
हां हां, हे सगळ्या बोली तर राहते.
एकदम गरीब.
हे जोड?
हे दोन या, दोन दात चार दात.
दोन दात चार दात. यांची किंमत?
31.
1,00,000, 1,30,000 का? कमी जादा होईल ना?
हा, व्यवहार ना.
हाईट मापात आहे बोलीत.
हा,
हे हो
ते जुळलेले आहेत दोन्ही बी.
त्यांची किंमत?
ते सांगा 60,000.
सांगायला 60,000 का? पलीकडे जोड?
ते दिलेले ते.
ते कधी दिले ते?
ते 70ला.
दादाला कसे होते?
ते जुळलेले.
जुळलेलेच होते का?
हा,
यो एकटा?
तो 35ला दिला.
तो 35ला. ती जोड?
ती 75ला.
75. दादाला कशी होती?
2 आणि 4.
2 आणि 4. या परत दिले शेतकऱ्याला?
शेतकऱ्याला.
शेतकऱ्याला दिले का? मोबाईल नंबर सांगा.
98 60 72 75 18.
98 60 72 75 18.
हे चारीचं मागून पुढून घ्या.
हा, कारण पुढूनच घेतो व्यवस्थित. हट रे.
मला काय बोलायचं?
कुठला भाई?
हा राणी.
कुठले आहेत? राणीचे आहेत. दादाला कसे ते? दोन दोन आहेत. काय किंमत सांगा त्यांची? सांग ना तू, तुला माहीत नाही तरी माहीत असं राव. काय ते तुला माहीत नाही होय? तुला माहीत नाही आज थोडंशी.
बल्ली.
बरं, मोबाईल नंबर सांग चल तुझा.
95 18 77 50 50.
95 18 77 50 50. तरी सांग राव असा अंदाज.
नाही बोला ना काय सुरू.
अंदाज तर सांग ना. ठीक आहे. कुठले आहेत बा?
कोरडगाव.
कोरडावचे आहेत का? कसे आहेत दाताला वासरं? आदत आहेत ना?
आदत आहे, आदत.
कुठून आणले होते?
कष्ट.
कास्टून आणले होते का? काय किंमत सांगा त्यांची?
सांगायला आहे त्यांचे 50,000.
सांगायला 50,000, यावरात कमी जादा होते ना.
हा.
झुपलेले आहेत का?
हो, टांग्याला चालू आहे.
टांगेल चालू आहेत का? मोबाईल नंबर सांगा.
95 52 72 74 86.
95 52 72 74 86. कुठले होते पाहुणे बैल? खरडगावचे आहेत का? दाताला कसे आहेत?
6.
सहा सहा आहेत का? काय मग काय किंमत सांगा त्यांची?
दिले ते 70.
70ला दिले. तू शेतकरी आहेत का तुम्ही?
व्यापारी.
व्यापारी आहेत का? शेतकऱ्याला दिले का? एवढं दोनच होते का आज?
4.
चार होते. दुसरे दिले का?
म्हणला याला अ मामा.
गरीब कोण आहे त्यो? गेला ते काल तुमचं तिकडं. हा, कोण हे झालंय, मागू राहिले धडा धडा. जाऊ दे तिकडे, जाऊ दे तिकडं. काही नाही त्याला राजभाऊ.
हां हा ना.
1500 तुमच्या कल झाले भाऊ.
कसे आहेत? आदत आहेत ना?
आता द्या.
काय किंमत सांगा त्यांची?
सांगाल त्यांचे 40.
40. यावरात कमी जादा होते ना?
यावरच होते ना बसले.
हे वासरं?
ते सांगाल 55.
व्यवहारात?
यावर होईन कमी जादा.
झुपलेले आहेत का नाही आणखी?
झोपलेले बैलगाडी.
हे काय?
हे वासरू आदत आहे काय? याची किंमत 32. मोबाईल नंबर सांगा. 9011 66 1147.
1147.
डबल सांगा.
9011 66 1147.
9011 66 1147. व्यापारी आहेत काय? कसे आहेत दाताले?
कडदाता.
कडदातर आहेत काय? यांची किंमत काय सांगत आहे?
दिले ते.
दिले केवढं दिले?
95.
95 दिले काय? कुठून घेतले होते?
इथंच घेतले होते.
गाडी दाताला काय जुळलेले होते का?
कडदाता आहे दोन्ही.
कडदातर आहेत ना?
हा, जुळलेच म्हणायचे.
हां, जुळलेच म्हणायचं का? कुठं दिली आता?
शाळेगावाला.
शाळेगावला दिली का? चाल. आणखी नाही का तुमच्याकडे?
आहेत ना, इथे पाच बैल.
पाच बैल आहेत का? असे बैल भेटते ना?
भेटते ना.
मोबाईल नंबर सांगा.
9405.
9405 10 34 34.
34 34.
कसे आहेत दाताले? दाताला कसे ते?
आता ते
आदत आहे का? काय किंमत सांगा त्यांची?
65.
65,000 काय? व्यवहारात कमी जादा होते ना?
होईल 2-5 हजार कमी.
2-5 हजार जिकडे तिकडे. हा जोड?
हा, 70.
70. दाताला?
आम्ही आता
आदत येते का? जुपणीला?
दुपनीला चालू आहे गाडी.
सगळ्या बोलीत ना?
सगळ्या बोलू.
हां. हे जोड?
हे दोन्ही आजच.
आदत आहे काय?
हा, चालू.
यांची यांची किंमत?
85.
किती?
85.
85 म्हणले का?
हा.
जुपणीला क्लिअर आहेत नाही पण?
हा, एकदम क्लिअर.
हे जोड?
यांचे 7.
दाताला?
हे 4-4 आहे.
चार चार आहेत का? जुपणीला एकदम क्लिअर आहेत का कसे?
हा, झोपले चांगले.
हां. यो?
हे 2 आणि 4 आहे.
2 आणि 4. यांची किंमत?
याची किंमत 1.10.
1.10 का? कुठं होईल यांचं फायनल?
1.5ला देऊन टाकू.
1.5ला. मोबाईल नंबर सांगा.
7020.
7020.
55.
55.
05.
05.
13.
13.
तुम्ही म्हणा म्हणा.
बाबा.
अरे बाबासाहेब भाऊ, जाऊ दे, तुम्हाला द्यायचं असेल ना माय करता.